नमस्कार. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण उभयान्वयी अव्यय आणि त्याचे सर्वच प्रकार बघितले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत keval prayogi avyay. मनातील भावना व्यक्त करणाऱ्या उद्गारवाची अविकारी शब्दाला keval prayogi avyay असे म्हणतात. अत्यंत सोपा असा हा प्रकार आहे. तर keval prayogi अव्ययांचे भावनांवरून काही प्रकार पडतात, ते आपण इथे पाहणार आहोत. हर्षदर्शक वा, आहाहा, ओहो, वा वा. शोकदर्शक अरे रे, अगाई, हाय हाय, ऊ, हाय, आई ग. आश्चर्यदर्शक अबब, बाप रे, आहाहा, अरेच्चा, अ, ओहो. प्रशंसादर्शक शाबास, भले, वा वा, छान, फक्कड, खाशी. संमतीदर्शक हा, जी, ठीक, अच्छा, बराय. विरोधदर्शक छे, छट, छे छे, च, अह. तिरस्कारदर्शक शी, थू, छी, हुडथ, छत. संबोधनदर्शक अग, अरे, ए, अहो, रे, अगा. मौनदर्शक गप, चिप, चुप, गपचूप. व्यर्थ उद्गारवाचक अव्यय. जे उद्गारवाचक शब्द भावना किंवा अर्थही व्यक्त करीत नाहीत, म्हणजेच ते वाक्यात व्यर्थ येत असल्यामुळे त्यांना व्यर्थ उद्गारवाचक अव्यय असे म्हणतात. उदाहरण पाहूयात. म्हणे, बापडा, आपला, बेटे इत्यादी. तर पहिलं उदाहरण आहे, काल रात्री म्हणे भूकंप झाला. दुसरं आहे, एवढं बोलूनही तो बापडा गप्प राहील. मी आपला शांत राहिलो, पण काळीज बेटे स्वस्थ राहीना. पादपुराणार्थ keval prayogi avyay किंवा पालुपदे. लकब किंवा काही आठवेनासे झाले की काही शब्द उगीचच पुन्हा पुन्हा येतात, अशा शब्दांना पादपुराणार्थक keval prayogi avyay अथवा पालपुदे असे म्हणतात. उदाहरण आहे, बरका, जळून मेलं, आत्ता कळलं इत्यादी. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा keval prayogi avyay हा प्रकार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.